आंतरराष्ट्रीय भिक्खू संघाचं एक दिवसाचं, म्हणजे आपल्याकडे पाच दिवसासाठी ते परभणीमध्ये आलेले आहेत. त्यांचं आपण एक आजच्या सकाळच्या सत्रामध्ये धम्मदेशना व विपश्यना ध्यान साधना या विषयावरती आपण एक शिबिर ठेवलेलं आहे. काल पूर्ण येथे पण एक दिवसीय शिबिर होतं. आपल्याकडे आलेले भंतेजी जे आहेत ते डॉक्टर आसिन उत्तम थारा सयाडो, म्यानमारमध्ये सयाडो म्हणजे महाथेरो असतात आणि त्यांनी संपूर्ण जगामध्ये काम त्यांचं चालू आहे विपश्यनेच्या माध्यमातून, मेडिटेशनच्या माध्यमातून. भंतेजींनी सांगितल्याप्रमाणे त्यांचं एकशे वीस सेंटर्स त्यांचे संपूर्ण देशामध्ये आहेत. America, Taiwan, Japan, Thailand, Myanmar, Brahmadesh, Vietnam अशा बऱ्याचशा देशामध्ये त्यांचं काम चालतं. आणि योगायोगाने ते आता एक चार ते पाच महिन्यापासून बोधगया येथे त्यांचं काम चालू आहे. बोधगयामध्ये त्यांनी फार मोठं त्या ठिकाणी सुद्धा सेंटर त्या ठिकाणी चालू करण्यासाठी, विपश्यना केंद्र चालू करण्यासाठी फार मोठी त्या ठिकाणी त्यांचं काम चालू आहे. जमीनसुद्धा त्या ठिकाणी घेतलेली आहे. तर त्यांचं महाराष्ट्रामध्ये सुद्धा काम या ठिकाणी चालू होणार आहे. थबरवा म्हणून त्यांची एक मोठी संस्था आहे जी अनेक देशामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा काम करते. भारतामधलं कम्युनिकेशनचं काम साधना ज्ञानी या माताजी बघतात, त्याचबरोबर सुगंधी शांती हे सुद्धा बघतात. तर आपल्या परभणीमध्ये त्यांना आणण्याचं एकच तात्पर्य आहे की आपल्या सर्व उपासकांना, साधकांना त्यांच्या फायदा व्हावा या हा एकच प्रमुख मूळ उद्देश होता. आणि त्यांनी वेळ मागितल्याच्या नंतर आपण त्यांचा आपण वेळ मागितला, त्यांनी आपल्याला वेळ दिला. त्यांचा वेळ मिळवणं हे सहजासहजी शक्य नाही. तुमचं माझं एक काहीतरी पुण्य असेल तेव्हा ते या ठिकाणी आले आणि त्यांना या ठिकाणी मी घेऊन आलो. आणि ते भविष्यामध्ये परभणीमध्ये सुद्धा मेडिटेशन सेंटर त्यांचं खोलण्याचा आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांचा मानस आहे. त्यांना मी दोन दिवस झाले त्यांना सातत्यानं म्हणतोय की इंटरनॅशनल तुमचं थबरवाचं एक मेडिटेशन सेंटर की ज्यामध्ये राष्ट्रातील, आंतरराष्ट्रातील जे काही भंतेजी असतील, भिक्खूगण असतील, प्रशिक्षणासाठी, संशोधनासाठी एक मोठं मेडिटेशन सेंटर ते आपल्या परभणीमध्ये खोलणार आहेत. आणि तशी मी त्यांना विनंती केली, त्यांनी मान्य केलेली आहे. आपल्या सर्वांना ते सांगतो आणि आपल्या साधकांमध्ये आणि भंतेजीमध्ये मध्ये जास्त वेळ वाया न घालवता माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
Uh, I like to request Sayadaw to teach us, to guide us, to enlighten us by your great teaching. Dear Sayadaw.